नमस्कार मैत्रिणींनो, 6 महिन्याच्या पुढील बाळाला पचायला सोपे, पोषणयुक्त, हेल्दी नागली सत्व कसे बनवावे याची रेसिपी मी आज तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करणार आहे. तर मी यासाठी लागणारे पीठ हे घरीच बनवत असते, विकतचे पीठ आणत नाही. नागली मी स्वच्छ निवडून घेते, त्यानंतर ती धुवून काढते आणि रात्रभर मोड आणण्यासाठी ती फडक्यामध्ये बांधून ठेवते. मग दिवसा ती दिवसभर उन्हात कडक वाळवते. सायंकाळी ते नागली मी व्यवस्थित भाजून घेते, जेणेकरून थोडाफार ओलसरपणा असेल तो निघून जातो. त्यानंतर गिरणीतून ते पीठ मी दळून आणत असते. 3 ते 4 महिने हे पीठ सहज टिकते. तर नागली सत्व बनवताना मी गावठी तुपाचा वापर करते. गावठी तूप टाकल्यावर त्यामध्ये थोडेसे जिरे आणि हिंग टाकावे. जिऱ्यामुळे त्याला छानशी चव येते आणि हिंगामुळे ते पचायला अजून जास्त सहज सोपे जाते. त्यानंतर 2 ते 3 चमचे त्यामध्ये नागलीचे पीठ टाकावे आणि व्यवस्थित चाळून घ्यावे आणि वरून मग पाणी टाकावे. थोडेसे चवीपुरते मीठ टाकावे आणि बराच वेळ हे मिश्रण हलवावे. त्यामध्ये थोड्याशा गुठळ्या होतात. हळूहळू ढवळत राहिलं की त्या गुठळ्या आपोआप निघून जातात आणि सॉफ्ट अशी पेस्ट तयार होते. 7 ते 8 मिनटं हे मिश्रण शिजवल्यानंतर छान अशी पेस्ट तयार होते. बघा किती छान पेस्ट तयार झालेली आहे. खूप घट्ट किंवा खूप पातळ ही पेस्ट नाही बनवायची, मीडियम असं हिचं असलं पाहिजे. त्यानंतर ती गार करण्यासाठी मी एका बाउलमध्ये काढून घेतली. गार झाल्यानंतर हे छान अशी नागलीची पेज आपली तयार झाली आहे. चव अगदी छान असल्यामुळे बाळ आवडीने खातात. मी दररोज सकाळी माझ्या बाळांना नागलीची पेज ही देत असते. तुम्ही तुमच्या बाळासाठी ही हेल्दी रेसिपी बनवून बघा. तुमचं बाळ काही दिवसातच गुबगुबीत आणि गुटगुटीत दिसायला लागेल. माझे ट्विन्स बाळ आहेत, दोघंही अगदी हेल्दी आहेत. का तर मी त्यांना दररोज नागली सत्व अगदी 6 महिन्याचे झाले तेव्हापासूनच देत असते. आज ते 14 महिन्याचे झाले आहेत, तरीही रोज सकाळी आवडीने ते नागली सत्व खातात, कारण त्याची चवच अप्रतिम असते. तर तुम्ही ही रेसिपी करून बघा आणि आपल्या बाळाला खाऊ घाला. Thank you.